तमा मराठा गाड्या मनाला मानात आज मुंबईला जायचं रात्री पोहचायचं निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन तुमच्याकडे नाही मराठ्यांना जातान मराठ्यांना रस्त्यावरती शांत डोळे मुंबईला ठेवायचे त्यामुळे धंद्या दल पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचा नाही लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली मोबाईल त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं पाहिजे कारण मी एक असा माणूस आहे काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे राजकारण करायचं म्हणून न करायचं आपल्याला पाहिजे आरक्षण केल्यानं केलंच म्हणायचं फक्त आता एकच राहिले त्यांनी एक दिवसात केली ती काय आपल्याला जमत नाही या सोनेरी घराच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आम्ही कायद्याच्या आणि कायद्याच्या नियमाच्या अधीभाऊस आंदोलन करू पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे तेपर्यंत परवानगी पाहू सन्मानाने या गर्जांच्या मित्राला न्यायाचं काम करा ही समाज तुमचं कौतुक करेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेगडाच्या पालखीवर सांगायची ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे आणखी जे आंदोलन सहभाग झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी म्हणून हे मात्र शांतते नाही का मराठाच्या आंदोलकांनं माणूस शांत एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला जरा पाच हजाराची परवानगी दिली तिथे जाऊन काय करायची गरज नाही तिथे जवळपर्यंत ग्राम होते अंतरच्या अपास होते तू खर्च घेतला तर तू कशी किती आहे आर्मीचे वागायचं नाही कायद्याचं पालन करायचंय न्याय देखीलचं पालन करायचंय तुम्ही जर आर्मिका वागला तर तुम्हाला एक महत्वाचं शक्य सांगतो समाजाला आपल्याला बोलून पाठवलं मुंबईला त्यांना आशा आहे हे निर्णय आपल्या समाजाला न्याय देतील ही अशा समाजाला जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठीच्या कोणाने वाढता तुमच्या खोऱ्या आर्मच्या पाण्यामुळे आपला समाज संपता कामान हाताकडाला आलेला घास जवळ आलेला विजय घालू नका तुम्हाला हा दैव देण्या जर बसा त्यावरच हजार बसू काय त्याला आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउर ते पाच हजार गेले तर दुसऱ्या पाच काय करू का तुम्ही नव्हतो ना भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड रुपयाला आरक्षण दिलं आपण आत्तापर्यंत तुमच्याकडून मला काय अपेक्षा नाही तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा पोलीस सजर म्हणले फक्त पाटील हवा द्या बाकीची दबासा तरी प्रशासन जाईल तुम्हाला काय करायचं आहे मी आवला का मग तुम्ही शांता द्या गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून गावाकडे गावाकडले मग ना आपले कोणी ना कोणी मांडे घालून बसले ना इतकं चाकोला बुद्धी ठेवायचे आता आर मोठा बांधा पण आपल्याला कोणी येऊ आपण एकमत्र भाई मग आता आता ही ग्रामीण भाषा लावले आता काय अशी काय करावं आता मी काय ये शिकल मुलं मी मला आता ऐकले स्टेल म्हणे मग मला मी मी कष्ट करणाऱ्या शेतकरी आपलं मला त्यांचा अवघड पाहिजे समाज मी आपल्या इमानदारीना करतो इमानदारीना बोलतो आणि त्यांचा तो ते म्हणजे काही मॅनेज करून व्हायना नाही पाहिजे मला पदार पैसे तो काय आम्हाला म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या जो संदेश आंदोलनात सहभागी झालेला प्रत्येक मराठीच्या पोरासाठी आहे आणि घरी असणार आहे मराठ्यांसाठी त्यांनी काय केला पाच हजार पाच हजार बाकीचे जे म्हणा तिथे जवळत पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा बारी बारी आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे मुलासमोर बोलायचं विषय नाही आंदोलन घ्यावी कारण जिंकायचंय म्हणून गेला मागच्या जबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलं म्हणून समजायच त्रास गेला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं आणि लय त्रास दिला झोपाटलं महाराष्ट्रात फिरून देतात नाही माझ्या करोड मला फ्रास शांत नाही त्यावर ते घ्यायची गरज नाही आणि काय काय करायचं नाही आणि पोलिसांना सर करायचं काय ते आपलेच आहे त्यांना आपण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण काय करते तेवढे धक्के होते काही लाव होतो लाव होतो त्यांना फोर लागत असेल माना ते मनात आणि आपल्या पोरात कल्याण होणार आहे कारण की झटकाचा पैसे लागे शिकायला का आणि ते झाला पोलीस तो घरात पैसे झाला पोर जर पोरी होईल कशा त्यासाठी आरक्षण लागतं हे त्यालाही मनात मनात पडतोय ते गाड्या लावता येणामागून एक गाड्या लावता येईल देवटी पडतो पण गाड्याही लावता येईल गरीबासाठी ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली फक्त आता आपल्या लावून गुढी समजताय ते बंदी पडल्यानं आपण इतका सम लढा किती उच तरी उच्च नाही आर्मिकपणा करायचा नाही आपल्या आज जेवढे गेले ना मला गाड गेले आणि हाय दिले आज बाहेर आलं तुम्ही जा नंबर सी जगदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखतो त्याच्यामुळे आपल्याला पोट दुखून द्यायचं नाही सोडा आता पोणा गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचंय पोट दुखाला गोळी द्यायची काय तुम्हाला असं वाटतं तुम्ही मुंबई सुरूच नाही आता काही झालं तरी सोडित नाही फक्त एकमेकाला सांगा जर बसले तर आपल्याला लाखो जाणं या लाखो बांधवांना माझं सांगणं कुणी जर म्हणला तुम्ही जाणारच हे तर त्याला समजून सांगा गप्प बसील आम्ही बसायलो तो काय या कॉलेज आलो नाही काही आपल्या भावाचे जर असतील काही भाव इथं असतील आणि काही भाऊ गावाकडे त्यांना गाव सांभाळायचंय तालुका सांभाळायचा आहे जिल्हा सांभाळायचा आहे आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्या लहकराचे आता काही शिक्षण आहे ते सगळं लांब झेलतो स्वपा नाही मला सगळे सांगू मला आजचे बाकीचे सगळे म्हणजे जे उर आहे फक्त जोडीदार पुन्हा नाही काय त्यामुळे तुम्ही फक्त संयंत मुंबईत यायचे पाच हजार ते पाच हजार दोन हजार ते दोन हजार बसणं गरजेचं आहे न्याय देणं गरजेचं आहे कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे कारण देवदेवता आपला आहे ते आमचा नाही ते फक्त निवडून तरच देवाची पूजा करतात आपण तीन चार मला काय पडतो सकाळी ते सगळ्याकडे आणि ते आपल्याला हिंदू वर्षी म्हणजे गो त्या आपण आपली अनामला अनुमती होते ती अनामाला शिकते देव आणि त्यांचा तीड दिवस असा आपला अकरा दिवस असाय कदाचित घेतो ती गरज दुर्गायचे उपाय त्याला मग लक्कमते म्हणजे तिला लग्न पडस्त त्याच्या महिलांचा दीड दिवसाचा आणि आम का करायचं अरे आम्ही एक तीन महिन्या त्याच्या मग खांदा निघाना आमच्या पण घेतल्या जबाबदारी त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांगा जर आता मुंबईत निघालो आणि ते जर म्हणजे पाचच हजार बसा बाकीच्या जे जाऊन केलं ना घरा दर गाड्या गावान जाणार वेळ घ्यायचा नाही सेवन ठेवायचा कोणी आडमुखपणा करायचा नाही तुम्हाला शेवट शब्द सांगतो समाजाच्या अंगलग आडमोटलापणा येईल आणि समाज जे आपल्याकडे असेल बघतो एक पूर्ण आरक्षण चाललं आहे तर त्याला बाहेर येऊ देऊ नका तुम्ही फक्त सांगता तुमचा कोण वापरा करताना तुम्ही बघते म्हणून फक्त सांगा चला धन्यवाद सगळे मुंबई नोंद घ्या लोकांनी राजा राहायचं ना चलो मुंबई चौक सोडा